रसिक मित्रांनो, स्पर्शाने तुझ्या या माझ्या काव्यसंग्रहातील कविता रसिक मित्रांनो मी आपणासमोर सादर करतोय. यातलीच आणखी एक कविता मी आपल्यासमोर घेऊन आलो. कवितेचं नाव आहे निरोप तुज देताना. निरोप तुज देताना सख्या हात माझा थरथरला. निरोप तुज देताना सख्या हात माझा थरथरला. नयनांकडे तुझ्या पाहताना, नयनांकडे तुझ्या पाहताना नयनात माझ्या पूर साठला. नयनांकडे तुझ्या पाहताना नयनात माझ्या पूर साठला. प्रिया थांबवना एकदा ती आसवे, प्रिया थांबवना एकदा ती आसवे. हसत मुखाने मज तू निरोप दे गडे, हसत मुखाने तू मज निरोप दे गडे. आहे ठाऊक मला मन तुझे आहे, आहे ठाऊक मला मन आहे तुझे भाबडे. तरी आसवांचे मला वाटते कोडे, तरी तुझ्या आसवांचे वाटते मला कोडे. डोळे भरुनी तुझ्याकडे कितीदा पाहावेसे वाटते, डोळे भरुनी तुझ्याकडे कितीदा पाहावेसे वाटते. परी पाहताना तुझकडे नयनी धुके दाटते, पण पाहताना तुझ्याकडे नयनी धुके दाटते. धुक्यात धुक्यात दिसती कित्येक आठवणीचे वाफाळले कड, धुक्यात दिसती कितीतरी आठवणीचे वाफाळले कड. उबदार तुझ्या सहवासातली, उबदार तुझ्या सहवासातली हटकून लागते मना ओढ, उबदार तुझ्या सहवासातली हटकून लागते मना ओढ. निरोप तुज देताना सख्या हात माझा थरथरला, निरोप तुज देताना सख्या हात माझा थरथरला. नयनांकडे तुझ्या पाहताना, नयनांकडे तुझ्या पाहताना नयनात माझ्या पूर साठला, नयनात माझ्या पूर साठला. धन्यवाद.